नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 8वी मराठी यामधील प्रकरण 16 चोच आणि चारा याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, खालील आकृती पूर्ण करा. उत्क्रांतीनंतर टिकून राहिलेले पक्ष्यांमधील बदल, कालसुसंगत, दुसरा बदल लिहूया उपयोगी आणि तिसरा बदल लिहूया आवश्यक. अशा प्रकारे ही आकृती आपल्याला पूर्ण करायची आहे. आता यामधील दुसरी आकृती आहे, पक्ष्यांचे निरीक्षण करताना बघितल्या जाणाऱ्या गोष्टी, पक्ष्यांचा रंग, दुसरी गोष्ट कोणती असते उडण्याची किंवा बसण्याची पद्धत आणि शेवटची कोणती गोष्ट असते चोचींचा आकार. आता यामधील तिसरी आकृती पाहूया, चोचींचे विविध उपयोग आणि येथे तुम्हाला चोचींचे विविध उपयोग येथे दिलेले आहेत, ते व्यवस्थित वाचून लिहून घ्या आणि ही आकृती पूर्ण करा. आता पाहूया पुढचा प्रश्न. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, एका शब्दात उत्तरे लिहा. आपल्याला खालील प्रश्नांची उत्तरे एका शब्दात लिहायची आहे. चोचीचा वरचा भाग मॅक्सिला, दुसरा आहे चोचीचा टोकदार असलेला दातासारखा भाग एग टूथ, तिसरा आहे चोचीचा वैशिष्ट्यपूर्ण आकार असलेला पहिल्या क्रमांकाचा पक्षी धनेश आणि एग टूथ नसलेला पक्षी किवी. अशा प्रकारे या प्रश्नाची उत्तरे आपण लिहिली. आता पुढचा प्रश्न आहे, कोणते लिहा. अग्निपंख हे नाव सार्थ करणारा पक्षी गुलाबी फ्लेमिंगो, चोचीचा सर्वात वेगळा उपयोग करणारा पक्षी पोपट, शक्करखोरा म्हणून ओळखले जाणारे पक्षी शिंजीर, घरटे विणण्याची कलाकुसर जाणणारा पक्षी सुगरण. अशा प्रकारे कोणते लिहा या प्रश्नाची उत्तरे आपण पाहिली. पुढे आपल्याला फरक लिहायचा आहे किवी पक्षी आणि इतर पक्षी. तर याचा फरक तुम्हाला येथे व्यवस्थित लिहून दिलेला आहे, तो वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न 5 आहे, पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. चोचींचे आकार भक्ष्याप्रमाणे बदलतात या विधानाचा अर्थ आणि या प्रश्नाचं सविस्तर उत्तर तुम्हाला येथे दिलेलं आहे, ते वाचून व्यवस्थित लिहून घ्या. यामधील दुसरा प्रश्न आहे, पक्ष्यांच्या चोच पुराणात तुम्हाला मिळालेली नवीन माहिती आणि याचंही उत्तर तुम्हाला इथे लिहून दिलेलं आहे.
तीनही प्रश्नांची उत्तरे पाठाच्या आधारे आपल्या शब्दात लिहायची आहेत आणि ती सविस्तर अशा प्रकारे तुम्हाला इथे लिहून दिलेली आहे. आता पाहूया यामधील प्रश्न 6. खालील वाक्यातील क्रियाविशेषणे अधोरेखित करा. सनबर्ड्स फुलाच्या पाकळीवर आरामात बसतात. यामध्ये आरामात हे क्रियाविशेषण आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये अचूक हे क्रियाविशेषण आहे. तिसऱ्या वाक्यात तुम्ही पक्ष्यांचे बारकाईने निरीक्षण करा. यामध्ये बारकाईने हे क्रियाविशेषण आहे. तर घार आपली शिकार घट्ट पकडते. यामध्ये घट्ट हे क्रियाविशेषण आहे आणि ते अशा प्रकारे आपण अधोरेखित केलेलं आहे. खाली दिलेल्या चित्रांसाठी योग्य विशेषण सुचवा. यामध्ये गुलाबाचं फूल आपण काय म्हणतो? सुंदर, आकर्षक, टपोरे. तर मोर यासाठी डौलदार, रंगीबिरंगी आणि निळाभोर अशा प्रकारची विशेषणे आपण वापरू शकतो. खाली दिलेल्या चौकोनातील शब्द असेच लिहा. हे शब्द परत तसेच लिहायचे आहेत. खालील उदाहरणे अभ्यासा व सामासिक शब्द अधोरेखित करा. यामध्ये यथाशक्ती म्हणजे शक्तीप्रमाणे, जागोजागी म्हणजे प्रत्येक जागेवर आणि आमरण म्हणजे मरेपर्यंत. खालील विग्रहापासून सामासिक शब्द तयार करा. प्रत्येक गावी म्हणजे गावोगावी, जन्मापासून आजन्म आणि प्रत्येक पावलावर पावलोपावली. आता येथे सामासिक शब्द दिलेले आहे आणि त्यांचा आपल्याला विग्रह करायचा आहे. राजपुत्र राजाचा पुत्र, क्रीडांगण क्रीडेचे अंगण, अष्टकोन आठ कोणांचा समूह अशा प्रकारे आपल्याला याचं उत्तर लिहायचं आहे. खाली आपल्याला काही म्हणी दिलेल्या आहे आणि त्याचं सर्व उत्तरे तुम्हाला येथे व्यवस्थित लिहून दिलेली आहे. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय संपूर्ण पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.